मराठी कथा अनपेक्षित पाहुणा. इन्स्पायरेशन. संसार, घर, पाऊस. मराठी अनुभव, पाणी नवीन, पाहुणा पूर. पाहुणा पूर अनपेक्षित. माझे सासर माहेर अगदी 8 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे दरवर्षी ठराविक ठिकाणी येणारे पुराचे पाणी मला काहीच नवीन नव्हते. लहान असल्यापासून पूर म्हणजे मज्जाच असे बघत होती मोठी झाली. 1989 साली मोठा पूर आला असे ऐकून माहिती होते, पण तेव्हा खूपच लहान होती, त्यामुळे काही आठवण्याचा प्रश्नच येत नाही. त्यानंतर 1994 साली मोठा पूर आला होता, पण तेव्हा माझ्या आईची प्रकृती थोडी नाजूक होती. त्यात आमच्या राहत्या घराचे बांधकाम सुरू होते, त्यामुळे माझी रवानगी ते अख्खं वर्ष माझ्या मामाकडे होती. त्यानंतर आमचे नवीन घर माझ्या बाबांनी त्या वर्षी येऊन गेलेल्या पुराच्या अंदाजाने बांधले. माझे माहेर नदीच्या अगदी जवळ, समोर सर्वांची शेते आणि एका बाजूला घरे. त्या डोंगरापासून रस्त्यापर्यंत घरे, त्यामुळे समोर पाणी आले तरी डोंगरातून रस्ता असल्यामुळे तसे फार काही वाटायचे नाही. नदीतून वाळू काढायचा व्यवसाय आमच्या गावात मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यामुळे खूप जणांच्या होड्या होता. शेतात पाणी आले की होडीतून फेरी मारताना मजाच यायची. तेव्हा काही मोबाईल नव्हते, त्यामुळे कॅमेऱ्यात फोटो काढायची मज्जा अजून वेगळी. रस्त्यावर ढोपरभर पाण्यात माणसे चालायची तेव्हा वाटायचं आपणही जावं, पण लहान असल्यामुळे भीती पण तेवढीच वाटायची. पाण्यात दिवा सोडायचो. मोठ्या मोठ्या अगदी होड्या सोडायला आवडत होत्या, मज्जा वाटायची. 1994 नंतर मोठा पूर कधी आलाच नाही आणि घर रस्त्यापासून 9 ते 10 फूट वरती असल्यामुळे घरात पाणी आल्यावर काय घाई उठते, हाल होतात किंवा कसं काय उचलावं लागते हे काय माहीतच नव्हते. पूर म्हणजे मज्जा ही एकच बाजू बघितली होती. ही मज्जा मस्ती उतरवली ती 2005च्या पुराने. 2005ला मी कॉलेजला होते तेव्हा 25 जुलैला ज्या स्पीडने पाणी वाढले काय सांगू, आम्हाला काही अवधीच मिळाला नाही. मला माझ्या बाबांनी नुकतीच नवीन स्कूटी घेतली होती. जेमतेम महिना झाला होता. पाणी वाढायला लागल्यावर गाडी आम्ही खाली असलेल्या गॅरेजमधून फळी लावून वरती घेतली.
रस्त्यापासून आमचे घर उंचावर, शेतापासून 4 फूट रस्ता, त्यानंतर 9 ते 10 फूट आमचे घर. त्यामुळे आमच्या दृष्टीने आम्ही गाडी सेफ लेवलला ठेवली होती. पण पाण्याच्या मनात काही वेगळेच होते. संध्याकाळ होताच पाणी एवढे जोरात वाढू लागले की काही वस्तू उचलायला वेळच दिला नाही. त्यामुळे त्याने काही वस्तू उचलायला वेळच दिला नाही. माझ्या बाबांचे दुकान त्यामुळे बरेच नुकसान झाले. पूर आला की लाईट तर जातातच, त्यामुळे काळोखात जेवढ्या वस्तू उचलता येतील तेवढेच उचलत होतो. थोड्याच वेळात पाणी वाढू लागले आणि डोळे डोळे झोंबू लागले. मग लक्षात आले की दुकानात विकायला आलेल्या खताच्या पिशव्या पाण्यात विरघळल्या, त्यामुळे डोळे झोंबू लागले. मग मात्र आहे त्या कंडिशनला आम्ही वरती पहिल्या मजल्यावर जाऊन बसलो. मग एक एक वस्तू आठवू लागल्या. फोटो गेले, कपडे भिजले असतील. दुकानात असलेल्या वस्तूची यादी तर न संपणारी होती. कारण आमच्या घरात 4 ते 5 फूट पाणी शिरले होते आणि समोर तर शेताकडे बघवतच नव्हते. समुद्रच वाटत होता. रात्रीची भयानक शांतता, पाऊस आणि पाण्याचा आवाज. किती देवाची नावे घेतली, देव पण पाण्यात राहिले होते. काही सुचत नव्हते. रात्र कशी कशी तरी गेली. सकाळ झाली तरी घरात 1 फूट पाणी होते. समोर बघायची तर हिंमतच नव्हती. पण डोंगरातून रस्ता होता, त्यामुळे दूध घेऊन रोज येणारा दादा आले. दुकानात कामाला असलेली माणसे जी रात्री आमच्याकडेच थांबली होती ती सुद्धा त्यांच्या घरी जाऊन आली. पाणी काही कमी होतच नव्हते. सकाळ झाल्यामुळे भयान वाटत नसले तरी भीती मात्र कमी झाली नव्हती. रस्त्यावर असलेले 10-12 फूट पाणी बघून पोटात कसे कसे होत होते. समोर तर अथांग सागर, कोणी कोणाला दिसत नव्हते. तेव्हा काही मोबाईल नव्हते, त्यामुळे कोणाचे काही अपडेट कळत नव्हते. दुपार होईपर्यंत सर्व आवारा आवार आवारा आवार करायला घेतली होती. मी माझ्या त्या नव्या स्कूटीकडे रडवेली होऊन पाहत होते. चप्पल इकडे तिकडे झाल्या होत्या. असा हा अनपेक्षित आलेला पाहुणा आमच्या घरच हलवून गेला.
डोकं काहीच काम करत नव्हते. डोंगरातून जाणाऱ्या रस्त्याने येऊन काही माणसे सूक, फरसाण, बिस्किट अशा वस्तू घेऊन गेले. पाणी कमी होते. पाणी कमी हो न हो, भूक तर लागतेच ना. बरेच जण खाली घरात पाणी आल्यामुळे डोंगरात राहत असलेल्या नातेवाईकांकडे गेले होते. अचानक 4 वाजता जोरात आवाज झाला. वाचवा वाचवा, जोरात किंकाळ्या. समोर 10 ते 12 फूट पाणी आणि वरून डोंगर खाली आला. डोळ्यासमोर असणारी कितीतरी माणसे त्या मातीच्या ढिगाखाली गढून गेली. सगळीकडे हाहाकार. सैरावैरा पळत सुटली माणसे. बाहेरच्या बाजूला असलेली माणसांना होडीने सुरक्षित स्थळी हलवण्यात आले. बाकी आतल्या बाजूला आलेली माणसे आमच्या घरात आली. त्या रात्री आम्ही 70 माणसे घरात होतो. काळोख झाला, लाईट नाही, पाणी कमी झाले नव्हते. त्यात ही घटना. आम्ही लहान मुले तर भीतीने कापत होतो. मोठी माणसं आम्हाला दाखवत नसली तरी आतून तुटली होती. अख्खी रात्र अशीच घालवली. दुसऱ्या दिवशी रस्त्यावरचे पाणी उतरले तरी शेतात पाणी होते. जिथे दरड आली तिथेच तर कमरे एवढा चिखल होता. त्यातून आम्ही तिथूनच जवळ राहत असलेल्या माझ्या चुलत्याकडे गेलो. असा हा पूर आणि त्यात कोसळलेली दरड अनपेक्षित पाहुणे म्हणून आले आणि कितीतरी जणांचे जीव त्यात गेला. डोळ्यासमोरची 50-52 माणसे त्यात गेली. खूपच धक्कादायक दिवस होता तो 26 जुलै 2005. त्यानंतर मात्र पाऊस पूर म्हटलं की भीती वाटते ती अजूनही. दरड कोसळली तर काय या भीतीने कापायला होते. नंतर मधली बरीच वर्ष अशीच गेली. हा पाहुणा काही आदरातिथ्य करून द्यायला तेवढ्या मोठ्या प्रमाणावर आला नाही. त्यामुळे खुश वाटत होते. पण आपल्याकडे आला नाही तरी केदारनाथला झालेली घटना, पुरात अडकलेली महालक्ष्मी एक्सप्रेस या बातम्या ऐकायला मन काही धचत नव्हते. अगदी 2 वर्षापूर्वी सांगली कोल्हापूरच्या बातम्यासुद्धा बघताना आणि ऐकताना घाबरून जायला होत होते. माझे लग्न 2011ला झाले. त्यानंतर मात्र आमच्या भागात काही तेवढे जोरदार पूर आला नव्हता.
त्यामुळे काळ हेच औषध याप्रमाणे मनात असलेली भीती आणि आता कमी झाली असली तरी जरा पाऊस झाला की माहेरीवरून येणारे अनपेक्षित पाहुणे म्हणजे मोठे मोठे दगड, काही दरडीची भीती कमी होऊ देत नव्हते. त्यात भर म्हणजे 2015ला आमच्याकडे कामाला येणाऱ्या एका नोकराची बायको वरून मोठा मोठा दगड आला आणि गेली. त्यामुळे पावसात सारखे आईला फोन करणे, फोन लागला नाही तर मनात वाईट विचारांची गर्दी व्हायची. हे सर्व किती किती नाही म्हटलं तरी व्हायचं. 2016 साली समजले की अनपेक्षितपणे येणारा पाहुणा म्हणून ज्या पुराला दोष देत होतो किंवा मनात भीती बाळगून होतो त्या पुराच्या मागचे कारण तर अजून अनपेक्षितच होते. आता याला काही लोक श्रद्धा म्हणतील, काही अंधश्रद्धा म्हणतील, पण जुन्या जुन्या जाणत्या लोकांनी जे अनुभवले ते आम्ही पण अनुभवलं म्हणून असले सांगते मी, उगाच कोढ्यात पाडत नाही तुम्हाला. तर 2016ला माझ्या छोट्याचा जन्म झाला. त्यामुळे त्याला न्हाऊ घालायला जी सुईण यायची तिने आम्हाला सांगितले की काळ आणि सावित्री अशा आमच्या जवळच्या दोन नद्या आहेत. त्यांचा जिथे संगम होतो त्या संगमावर कोणती नदी पहिली येते यावर त्या वर्षी येणारा पूर आणि संकट अवलंबून असते. सावित्री नदी जर पहिली आली तर धोका नसतो, पण काळ नदी मात्र माणसाचा काळ होऊनच येते.
हे ऐकल्यावर पोटात धसका झाला, विश्वास बसत नव्हता. तेव्हा तिने सांगितलं, जेव्हा जीवितहानी झाली तेव्हा काळ नदीच पहिली आली होती. आत्तापर्यंत येऊन गेलेल्या पुराचा तिने पाढा वाचला, जो मी वरती लिहिलेला आहे तोच. तरी आमचा विश्वास बसत नव्हता. तेव्हा तिने सांगितलं, यावर्षी म्हणजे 2016ला सुद्धा काळ नदीच पहिली आले, तरी आमचा विश्वास बसत नव्हता. तिने सांगितलं तेव्हा 4 दिवसांनी आषाढ अमावस्या होती. मुसळधार पाऊस, नदीचे वाढते पाणी अन त्याचसोबत या अनपेक्षित पाहुण्यांची भीती. 2 ऑगस्ट 2016ला आषाढ अमावस्या होती. जोरात पाऊस पडत होता आणि शेवटी परत एकदा काळ नदीने तिचे रूप दाखवले.
आमच्या इथून काही अंतरावर असलेला सावित्री पूल तुटला. पूल तुटला आहे हे लक्षात येईपर्यंत अनेक गाड्या आणि त्यात अनेक जीव वाहून गेले. वाचवा वाचवाच्या आर्त किंकाळ्या येत होत्या, पण रात्रीची वेळ, त्यामुळे कोणाला काही समजले नाही. अन जेव्हा समजले पूल तुटलाय तेव्हा त्या किंकाळ्या आठवल्या, पण काहीच उपयोग नव्हता. वेळ निघून गेली. तेव्हा सुद्धा मोठ्या प्रमाणावर जीवितहानी झाली. तेव्हा पण मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली होती. तेव्हापासून अनपेक्षित पाहुणी म्हणून येणारी ती काळ नदी मनाच्या भीतीने थरकाप उडवते. आता नुकताच मागच्या वर्षी 22 जुलै 2021ला येऊन गेलेला पूर, त्यामुळे हा सर्व आठवणी परत एकदा जाग्या झाल्या. या वर्षीचा हा पूर म्हणजे खरोखरच अनपेक्षित पाहुणा ठरला हे मात्र खरं. कारण ज्या व्यक्तीने वय 94 आहे त्या व्यक्तीने सुद्धा एवढं पाणी कधीच बघितलं नाही. असा हा पूर पाहुणा म्हणून आला आणि जाताना सर्वाचं सर्व काही घेऊन गेला. जान है तो जहान है असे किती जरी म्हटलं तरी काडी काडी करून जमवलेला संसार जेव्हा डोळ्या देखत मातीमोल होतो तेव्हा काय काय वाटतं हे शब्दात सांगता येणार नाही. जेव्हा जनावरं सोडून द्यावी लागतात तेव्हा डोळ्यात येणारे पाणी आणि कंठाशी आलेला आवंढा गिळत स्वतःच्या भावनांना बांध घालावा लागतो. आता आलेला हा अनपेक्षित पाहुणा खरंच न भूतो ना भविष्यवती असा होता. दरवर्षी येणारा हा पाहुणा या वर्षी मात्र सैरभैर वागला. त्याच्या अंगात स्वतःची तयारी काही वेगळीच असते. त्याच्या अंगात स्वतःची तयारी काही वेगळीच असते. सामानाची हलवाहलव, गाड्या नेऊन उंच जागेवर लावणे, चिमुकले हात सुद्धा मदतीला सरसावत सगळे अगदी स्वागताची जोरदार तयारी करतात. पण या वर्षी मात्र या पाहुण्याचे आदरातिथ्य आम्हाला काही झेपलेच नाही. त्याची मर्यादाच त्याने ओलांडली. कोणाचा संपूर्ण तळमजला, कोणाचा पहिला मजला तर कोणाचा दुसरा मजला, एवढी त्याने पातळी वाढवली. असे जर झाले तर दरवर्षी तुझा पाहुणचार करणे कसेबसे जमेल आम्हाला. पण आला होता तोच मनात राग घेऊन वाढता वाढता वाढत गेला. या पाहुण्याच्या अपेक्षा त्याला दरवर्षी मिळत होती ती ठराविक जागा कमी पडली. त्याला अजून जागा हवी होती. सगळे रडवेले झाले, हतबल झाले. काहींना रेस्क्यू करून पत्रे फोडून, ग्रिल तोडून बाहेर काढण्यात आले. काहींनी तर पत्र्यावर बसून एकट्याने झुंज दिली. काहींनी साडीची झोळी, काहींनी शिडी, दोरी, तेलडबे आधार घेत जीव वाचवला. पण संसार त्याच त्याच काय, तो मात्र हा पाहुणा उद्ध्वस्त करून गेला होता. खायला अन्न नाही, घालायला वस्त्र नाही. उत्सव आला की उत्सव वाटायचा आधी, पण आता मात्र या पाहुण्याने नाकात दम आणला. कोणाची दार तुटली, कोणाची खिडकी तुटली, कोणाचे शटर उघडे होते गेले, कोणाचे बांध तुटले तर कोणाची भिंत खिसकली. चारही बाजूने पाणीच पाणी. दुसऱ्या दिवशी हळूहळू पाणी उतरू लागले. एक रात्र राहिलेल्या या अनपेक्षित पाहुण्याने खूप पाहुणचार घेतला. बऱ्याच गोष्टी घेऊन गेला. घरातील प्रत्येक प्रत्येक कोपऱ्यात खेळून त्याच्या खुणा सोडून गेला. यावर्षी सुद्धा संगमावर काळ नदी पहिली आली होती हे समजताच भीतीमुळे अजून लटपटायला झाले. पण सुदैवाने जीवितहानी झाले असे ऐकायला तरी आले नाही. पण हीच नदी माझ्या माहेरी सुद्धा जवळून जाते. तिथे काही बॅटरी असलेल्या हात वाचवा वाचवा करत नदीच्या पाण्यातून गेले. अर्थात रात्रीची वेळ असल्यामुळे पुढे काही कळले नाही. पेपर लाईट नव्हते, त्यामुळे बातम्यांचे अपडेट नाही. जवळच एका गावात दरड कोसळली हे मात्र ऐकण्यात आले. पण ते गाव आणि माझे माहेर बरेच लांब. त्यामुळे तिथली बरीच माणसे दरडीत गाडली गेली. ओरडायला लागलेत. पाणी सगळीकडे झालेला चिखल, एवढ्या वर्षात साठवलेले सारं काही घेऊन गेला. सारं काही घेऊन गेलं. असं आवरायचं काय सावरायचं या विचाराने मेंदू थकून गेला. साफसफाईसाठी सुद्धा कुठून सुरुवात करावी हेच कळत नव्हते. सगळीकडे चिखलाचे थर, रडवेली अवस्था. सासूबाई अतिशय घाबरल्या. मुले केविलवाणी झालेले, आंघोळीला पाणी नाही, प्यायचे पाणी संपत आलेले. घरात असलेल्या पाण्याच्या टाकीत पुराचे पाणी शिरले. छोटा तर आई दूध हवंय म्हणून रडत होता. आणि या साऱ्याकडे बघून उसनं अवसनं आणून डोळ्यात आलेले अश्रू तिथेच रोखून मी सर्वांसाठी भात ठेवला. कुकर लावलं. वातावरण कसेही असले तरी जेवल्याशिवाय कशी काय ताकद येणार हो? भांडी घासायला सुद्धा पाऊस पडल्यावर पागोळीचे पाणी वापरले. रोखून ठेवलेल्या अश्रूंमुळे आवाज फुटत नव्हता. तितक्यात ताई ताई हाक मारत चिखलातून सावरत माझा चुलत भाऊ दूध आणि बिस्किट घेऊन आला. दुसऱ्याच दिवशी मामा, त्याची मुले भाजी, प्यायचे पाणी, पीठ आणि बहिणीने पाठवलेला सुका खाऊ घेऊन आले. डोळ्यात आलेले पाणी सावरत परत एकदा त्याच्या प्रेमाने मला उभे केले. तिसऱ्या दिवशी माझा मावस भाऊ आला मुंबईहून. पुलाव, थेपले, माझ्या मुलांसाठी टूथब्रशपासून लॉलीपॉपपर्यंत सारं काही वहिनीने आठवणीने त्यांच्यासोबत दिले होते हो. फोन लागत नसताना सुद्धा सॅनिटरी पॅड, फिनेल, तसेच काही पुसायला लागलं तर फडकी आणि खूप सारं खाऊ घेऊन दादा आला. त्या पुलाव थेपल्यातून तर वहिनीच्या मायेचा दरवळ येत होता. शेवटी टेरेसवर जाऊन फोन केला आणि वहिनीशी फोनवर बोलताना एवढे दिवस दबलेल्या भावनांचा बांध सुटला. कोणताही प्रसंग आला तरी सख्खा भाऊ नाही याची कमी माझे हे पाठीराखे मला कधीच जाणू देत नाही. धावत पळत चिखलातून भाजी, पाणी, मीठ घेऊन येणाऱ्यांचा पाठीसारख्या भावांच्या मायेचा गंध त्यांनी दिलेल्या आधाराच्या स्पर्शातून, वस्तूमधून दरवळत होता. अश्रूचा पाऊस मात्र अव्यक्त भावना देखील व्यक्त करत होता. तो पाहुणा जाऊन 20 दिवस झाले तरी त्याने केलेला पसारा आम्ही आवरतोच. प्रत्येक गोष्ट किती वेळा धुवायला लागते. साध्या पाण्याने साफ करा, डेटॉल लिक्विडने पाणी वापरा, फिनेलने लादी साफ करा, काय तो सोहळा असे हसत हसत म्हणायचा म्हणजे दुःख कमी होते. बाकी काहीच नाही. ती काळी रात्र आठवली की अजूनही डोळ्यातून पाणी वाहू लागते. हे पाणी नुकसान झाले म्हणून नाही तर या एक दिवसीय पाहुण्याने घातलेला पसारा आवरताना हतबल झाल्यामुळे येतोय. प्रत्येकाचं अंग मोडून आलं होते. धंदे ठप्प झाले होते. 20 दिवस झाले तरी वातावरण पूर्ववत झाले नव्हते. सर्व विचारांनी मन थकून गेले होते. कारण यातून होणाऱ्या मानसिक त्रासाच्या लाटा माणसाला त्रास देतात हे मात्र नक्की.
या अशा प्रसंगात मदतीचा महापूर आला. जात, धर्म, पंथ या सर्व साऱ्यांचा मात्र या अनपेक्षित पाहुण्यामुळे विसर पडला. काय गेले, किती गेले, कसला हिशोब मांडू सांग, मदतीसाठी मात्र लागली खूप रांग. जात, धर्म, पंथ गेले सगळे विसरून, जात, धर्म आणि पंथ गेले सगळे विसरून, माणुसकी हा एक धर्म बाकी गेले विसरून, माणुसकी हा एक धर्म बाकी गेले सगळे विसरून. एवढं होऊन सुद्धा या पाहुण्यांकडे सकारात्मक दृष्टीने बघायचं. शून्यातून एका का होईना नव्याने सुरुवात करायची. आपल्यापेक्षा ज्याची परिस्थिती जास्त त्रासदायक आहे त्याचे बघून आपले बरे म्हणायचं आणि आयुष्य पुढे जगायचं. कारण कुसुमाग्रजांनी त्यांच्या कवितेत म्हटलेलेच आहे, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, परत एकदा भरारी घ्यायची हे मात्र नक्की, परत एकदा भरारी घ्यायची हे मात्र नक्की.